कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्थेच्या वतीने प्रेरणादायी वॉकथॉनचे आयोजन. आदर्श उद्योगपती कैलासवासी रतन टाटा यांना समर्पित अनोखी स्पर्धा. पुरुष, महिला आणि उत्तेजनार्थ गटातील विजेत्यांचा सन्मान. कोल्हापूरकर रहिवासी विकास सेवा संस्था, नवी मुंबई यांच्या वतीने तू चाल पुढे या वॉकथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन दिघा, ऐरोली, नवी मुंबई येथे पार पडले. हा उपक्रम व्यायाम, आरोग्य जागृती आणि परस्पर संवाद यांचा संगम ठरला. भारताचे आदर्श उद्योगपती कैलासवासी रतन टाटा यांच्या स्मृतीला समर्पित या वॉकथॉनमध्ये त्यांच्या निस्वार्थ सेवेला आदरांजली वाहण्यात आली. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला. या वॉकथॉनमध्ये पुरुष गटात रत्नकुमार बळीराम पंडित यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर सुरेश अंबानी माने आणि मारुती डी बनकर यांनी अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय स्थान मिळवले. महिला गटात हिरा शेळके यांनी प्रथम, सुरेखा संजू वाडे यांनी द्वितीय, तर योगिता आयकर यांनी तृतीय स्थान मिळवले. उत्तेजनार्थ गटात अनिल बाबाजी कणघरे आणि पांडुरंग महादेव पाके यांना गौरवण्यात आले. या कार्यक्रमास चंदगड विधानसभा आमदार शिवाजीराव पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी संदीप कळंबे, माजी महापौर सुधाकर सोनवणे, जीएसटी उपायुक्त नवी मुंबई महानगरपालिका, जीएसटी उपायुक्त विनोद देसाई, समाजसेवक अंकुश सोनवणे, मनसे उपशहर प्रमुख निलेश बाणखेले, माजी शिक्षणाधिकारी रामदास बिडवे आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्ष डी एल भादवणकर, कार्याध्यक्ष विशाल पाटील, सचिव प्रकाश तेजम, खजिनदार रणधीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. तसेच मारुती आर्दाळकर, नामदेव कुंभार, अभिजित पुजारी, मनोहर पाटील, अर्जुन पाटील, उत्तम भादवणकर, तानाजी मिसाळ, मारुती हातकर, सुहास शिंदे, धनाजी जाधव, संदीप पाटील, मारुती हिरुगडे आदी पदाधिकारी व सुषमा भादवणकर, दमयंती पाटील, श्रुती सुतार, शोभा भादवणकर, मनीषा यमगर यांसह अनेक महिला सदस्य उपस्थित होत्या.